ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात दर्जेदार क्रीडासंकुलासाठी शंभर किलोमीटरची एकटा मॅरेथॉन. वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया अंतर दहा तास वीस मिनिटात पार. स्वातंत्र्य दिनी क्रांतिवीरांना अनोखी मानवंदना. उल्हासनगरात दर्जेदार क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तरुणांमध्ये खेळाची आवड निर्माण व्हावी आणि नव्या पिढीला व्यसनांपासून दूर ठेवावं, या उद्देशाने उल्हासनगरच्या राकेश खापरे या पंचवीस वर्षीय तरुणानं शंभर किलोमीटरची सेल्फ अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण केली. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत राकेशनं मध्यरात्री बारा वाजता वांगणी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून धावण्यास सुरुवात केली आणि मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथं दहा तास वीस मिनिटात पोहोचत स्वतःचाच विक्रम प्रस्थापित केला. राकेश उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात राहतो. त्यानं ही मॅरेथॉन कोणत्याही स्पॉन्सर किंवा टीमशिवाय पूर्णतः स्वखर्चाने आणि स्वबळावर पूर्ण केली. अनेक दिवसांपासून तो दररोज वीस किलोमीटर धावत होता. त्यासोबतच पोषक आहार, झोप आणि तंदुरुस्तीवर त्यानं विशेष भर दिला. आजच्या तरुणांनी आरोग्याकडे लक्ष द्यावं, खेळामध्ये सहभागी व्हावं आणि मोबाईल किंवा इतर व्यसनांपासून लांब राहावं, असा सकारात्मक संदेश राकेशनं या उपक्रमातून दिला. उल्हासनगरमध्ये आजही योग्य क्रीडा सुविधा नाहीत, खेळाडूंना मैदानं मिळत नाहीत, म्हणूनच हा उपक्रम घेतला. माझं स्वप्न आहे की शहरात एक दर्जेदार क्रीडासंकुल उभं राहावं.
आज मी वांगणी ते गेटवे ऑफ इंडिया हे शंभर किलोमीटरचं अंतर रनिंगने पूर्ण करणार आहे. म्हणजे माझी रनिंग फक्त म्हणजे आता मी ही रनिंग याच्यासाठी करतो आहे की ह्या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आहे आणि त्या स्वातंत्र्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैन्यांनी लढा दिला, ज्या महामानवांनी आपल्या भारत देशासाठी सगळ्या गोष्टी केल्या, ओके, आज त्यांना मी एक मानवंदना देण्याचा विचार केला आणि ते रनिंगच्या माध्यमातून. आणि रनिंग मी याच्यासाठी सुरू करतो आहे की रनिंगचं इम्पॉर्टन्स काय आहेत हे लोकांना कळायला पाहिजे. फिटनेस कशासाठी आपण करतो आहे, शरीरासाठी त्याचा काय फायदा होतो, हे मी लोकांना रनिंगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि उल्हासनगरमध्ये लवकरात लवकर एक चांगलं क्रीडा संकुलन बनावं यासाठीही मी प्रयत्न करतो आहे ह्या रनिंगच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्या स्पोर्ट्स प्लेअरला सगळ्यात चांगल्यात चांगलं ग्राउंड त्यांना उपलब्ध करून मिळावं.
Audio Jungle.